सहकारी साखर कारखान्याची जे कामगार असा परमनंट आणि टेम्पररी कामगार त्यांना तीस पर्यंत मुदत आशिली जे आता त्यांचे किती झालं रिन्यू केला त्यांना काय परत कसे असा तुमका सगळ्या खबर असा की संजीवनी सहकारी साखर कारखान्यात दोन परमनंट आणि एक कॉन्ट्रेक्ट ज्यांना सिजनल घेतले ते आज कामगार असा आणि थोडे परमनंट स्टाफ असा वी आर एस ही स्कीम तांकां जेन्ना सर्कुलेट केली त्यांच्याकडे दिली पण कोणेच हें दिवना की आपण ती स्कीम अवेल करता असे कोणेंच कांय दिवना आणि लास्ट डेट आसली तीस सप्टेंबर तीस सप्टेंबर ही तारीख सोपली आता त्या खातीर आम्ही सरकाराक एक विनंती केली की हो जो वी आर एसच हे असा मुद्दा तो सगळ्यांक घेऊन एक आम्ही मिटींग घेवची सगळ्यांची सगळे युनियन त्यांच्याकडे दोन युनियन आसा त्या युनियनाची मिटींग आणि आमचे जे वरिष्ठ अधिकारी असा ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटचे आणि बाकीचे डिपार्टमेंट रजिस्टर ऑफ कॉपरेटिव्ह सोसायटी लेबर कमिशनर यांच्यासारखे जे बाकीचे जे ॲडव्हाज करपी जे सरकारी अधिकारी असतात त्यांनी एक जॉईंट मिटींग घेऊची आणि पुढचे पाऊल आम्ही कसे व्ही आर एस दिवची ह्याच्या खातीर एक मिटींग घेऊन प्रयत्न आम्ही सरकारकडे फायल झाडले असा आणि त्याच्या पण आता आमच्या डायरेक्टरांनी एक नोटीस काढली असा की सात तारखेक येतात त्या सात तारखेक अकरा आमचे कृषी भवन हे दोन्ही युनियन आणि बाकीचे जे सरकारी अधिकारी असतात आणि अधिकारी जे आमकां ह्या वी आर एस स्किमाक मदत करपाक शकतले अशा यांच्याबरोबर आम्ही जॉयंट मिटींग सात तारखेक कृषी भवनात सकाळी साडे वरांचेर दवरचे आसा तेजेर हो तोडगो ह्या या युनियना घे त्यांचा डिमांड असा आमी जी वी आर एस स्कीम दिल्ली ती दोन म्हयने त्यांर्सची आणि उल्लती सर्विसेचे हें आणि जे कॉन्ट्रेक्ट स्टाफ आसा त्यांना एक वर्साचो आणि त्यांचा तो डिमांड आसा की त्यांना पगार महाराष्ट्र वेज बोर्डाचेर आसा व गोवोरमेंटाची स्केल तांकां लागू जायना पगारात तांकां खुबसो फरक आसा म्हणटरी त्यांचे एक डिमांड आसा की आमकां त्या ह्युमनिटी ग्रावंडाचेर एक आमचे सॅलरी कन्सिडर करची आणि थोडोसो आमकां आणि एक एक बेनिफीट दिवच आणि थोड्या महिने पर्यंत तो, पर, तो मुद्दो तो हे जाता पर्यंत आम्ही वर्कआउट करतो कितलो सरकारचे फायनान्शियल बोस पडतो हे कॅल्क्युलेशन करून हे स्किम त्यांना दिवस मेळात हर तोडगो काढपास जाता जर त्या मिटिंगेक अवश्य तोडगो काढपाचा प्रयत्न करतो पर्यंत महाराष्ट्र बोर्ड बोर्ड हा पण लागू ना वेज ने लागू असे थोडस त्यांचा एक एक फॅक्टरी बंद असल्या कारण एक आम्ही तेंका एक्स रेशियो म्हणतात लागू ना आज एक सेटलमेंटाक जर सरकार आयलो जर तेंच्या युनियनाचो डिमांड आसा की आमकां उरले ते सगळे जर आमकां दिता जाल्यार आमी त्या दे सेटलमेंटाक येतले तेंचे कडेन भायर सावन आयकू येता सरकार जर आमच्या सरकाराकडे जर आम्ही मुद्दम मांडला आणि सरकार जर या एका जर थोडासा आर्थिक बोध पडता आणि जर तिथून जर कामगाराचा प्रश्न जर कायमचा सुटता आणि जर सुटावा जातो त्यांच्या भवितव्य जर बऱ्याच मार्गाने पावतं झाल्यावर तर सुटावा बरोबर तर प्रयत्न त्या मिटिंग घेतला जातो विहारस अजूनपर्यंत कोणीच घेऊ ना पर्यंत कोणीच घेऊ ना आणि आता फाल सात तारखे तुमची मिटिंग आता मिटिंग कितके तोडगा जातले असं तोडगं काढपाचा एक प्रयत्न झाला सगळे युनियन दोन्ही युनियन असतात दोन युनियन हा चालतं संजीवनी सहकारी साखर कारखान्याची आणि चडशे कॉन्ट्रेक्ट स्टाफ हे एक युनियनान आसा आणि दुसरे जे पमनंट आणि थोडे आसा ते दुसऱ्या युनियन असा आम्ही दोघे दोन्ही नोटीस दिली आसा ते सबंजसपणानं थोडगो काढच एकत्र येऊचे आणि एक कामगार म्हणून तेमी लढचे की जेणेकरून त्यांनीफीट जातलो आणि सरकारक निर्णय घेऊन योग्य मार्गदर्शन झालं कृषी भवन करंजाळे करंजाळे आणि मग सांग सर पर्यंत आजपर्यंत हे दिले आणि हे जे तुमची टायमींग आसा लेबरांचो पर टेम्पररी लेबर जे आसा तांकां तुम्ही सात तारखे मिटींग दवरल्या एक ते सात पर्यंत तांकां कामाची कितें मोबदलो तांकां चार्जीस मेळटले काय हो प्रश्न सदांच हांगा निर्माण जाता की जे आमी म्हणटा कॉन्ट्रेक्ट स्टाफची ती फायल कडेन पावयता आणि जेन्ना एक आमी एक लिमीट लिमिट स म्हयने चार म्हयने असो जेन्ना टायम लिमिट जाता दुसरी फायल देना सर देना देना जे सरकारक वयता ती अप्रूव जन येत थोडासा टाईम आम्हाला लागत आणि त्यांना किती जातं कामगार डेलिव्हरी कामगार हे हंगा येतात ते घरा वत पण आम्ही चढान चड डायरेक्ट सुद्धा एक यांच्या मार्फत एक लेटर दिलेलं असा की हे जे आम्ही जे फायल धडा योपक तो डिले जाता तो काळ तर त्यांना दिवप मेळो जे पगार खूप कमी आहात ते म्हणतात चवथ आमची दिवाळी आहात प्रमाणे तो कन्सिडर करचो म्हणून डायरेक्टर कडे पत्र दिलेलं असं त्यांच्या त्यांच्याकडल्या काहीतरी एक हे ना डोस पावल डोस एक रिटर्न काही तो तोपर्यंत आम्ही जे त्यांची फायल जे येतात त्यांना परत कॉन्ट्रॅक्ट त्या दिसा साइन करतो आणि त्या दिसान त्यांचा पगार सुरू जाता म्हणजे त्यांचा थोडंसं एक हे सोसचं पडतं की आमक्या हातूतल्या कळून येतात की पगार त्यांचा खूप कमी आहे लेबर कितले खूपशे सर्विस त्यांची झालेली असा आणि त्यांना वो फायनॅन्शल हे सा, आस जो आसा तो मातो सोसो है कारखान्याची जी इमारत असते जी थोडे पत्रे असे की मोडून पडले फाटल्या दिवा झाला ती कसरपासून स्थिती सारखे ना त्याचे कसे असं कशकी दोन हजार विसांत व कारखानो बंद झाला सगळ्या लोकांबर असा सरकारन खुपदा परत हे झाले आणि तरी पण कोणीच हे घेऊन येईल ना तरी पण सरकार हो प्रयत्न करता की कनॉल प्लांट म्हणून बाकीचं किती जरी या हातूतल्या जर शेतकऱ्यांक जर फायदो जाता जाल्यार सरकारचो प्रयत्न असो कारखानो परत सुरू करून असे पाऊल त्यांचे आयकोपाक येता पण जे हे इतले जे इतलेच हे स्क्रॅप मटेरियल म्हणून पावसांनी गळटी लागून कारखानो आजपर्यंत ज्या स्थितीन आज अवस्थेन तेका एक परत एक नवे रूप दिवपाचो प्रयत्न सरकार करतलो असं म्हाका तरी दिसता की खुबश्यो मिटींग्यो आमच्या कडेन जातात आणि संजीवनी सहकारी सा साखर कारखाना परत उभा जावचो अशी खुबश्या शेतकऱ्यांची मागणी आसा पेपरार सुद्धा आम्ही वागतात की वा कारखानो परत सुरू खातीर पावल मारचें त्यांना निश्चितच परत आर एस स्किमीची मिटींग जातली तेना बाबतीत फुडें सुद्धा सरकार याच धोरणांतल्यान फुडें वचोन जर साखर कारखानो परत एकदा रिवाय करून इथेनॉल प्लांट म्हणा बाकीचे जो पोस्ट हार्वेस्ट जो हें आसा त्या हितूंतल्यान जर जात जाल्यार अवश्य सरकार हा प्रयत्न करतलो अशें आमकां तरी दिसतं चालू जावपाची शाश्वती असा चालू जावपाची शाश्वती आजपर्यंत जेव्हा आम्ही ऐकलं की साखर कारखानो खुपशे शेतकरी आमच्या मुखार हा येतात आम्ही इतल्या वर्षां हंगा संजीवनी साखर कारखान्याचे उभे राहले हो साखर कारखान्यात आम्हाला सगळ्या भवितव्य त्यांना साखर कारखाना उभं जाऊचं असे आम्ही आज सुद्धा पेपर जेव्हा वाचता की संजीवनीला परत संजीवनी मिळणार काय म्हणून ही संजीवनी मेळची सगळ्या शेतकऱ्यांचा एक हे असा आणि त्याच हातून आमचे कृषी मंत्री महादी मुखलमंत्री म्हणा ही शेतकऱ्यां पर्यंत असे निवेदन असतं की ते व संजीवनी सहकारी साखर कारखाना परत एकदा नेटा जमान सुरू जावचो अशी त्यांचा उद्देश असतो परमनंट स्टाफ आणि टेम्पररी स्टाफ टोटल कितले असा जवळजवळ नाईन्टी वन म्हणजे नाईन्टी वन पर्मनंट स्टाफ असा आणि सेवन्टी एट कॉन्ट्रॅक्ट स्टाफ असा आणि या संदर्भात जर फॅक्टरी या संदर्भात तुम्ही आता सात तारखेक मिटींग आता मिटींग तुम्ही मांडलेले की संजनीक नव्या कशी जी मोडकळीस ती दुरुस्त कर ना जी आज मिटींग असते ती ओन्ली फॉर बी आर एस म्हणजे व्हॉलेंटियरी रिटायरमेंट स्कीम आज जो कामगाराचा प्रश्न असा तो, तो, तो सुटाव करता खात्री ही मिटींग असा त्याच्यानंतर हायर लेवल जे शेतकऱ्याचे कृषी मंत्री असतात बाकीचे आमचे हायर ऑफिसर असतात महानिक मुख्यमंत्री असतात

जर एग्री झाले हो तोडगो आम्हाला मान्य असा दोन्ही आमच्या गोव्हर्मेंटच्या आमच्या स्टाफात आणि त्यांच्या युनियनात जर ही स्कीम हे झाली परफेक्ट जर झाली जर ती आम्ही फुडे गोरमेंटा इम्प्लिमेंट प्रयत्न असतो